आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे अशी मागणी देसराणे सोसायटीचे चेअरमन महेंद्र केदा हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघातून नितीन पवार यांनी दुसऱ्यांदा चुरशीच्या निवडणुकीत विजय संपादन करून विधानसभेत धडक दिली आहे. नितीन पवार यांना माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए टी पवार यांचा राजकीय वारसा मिळालाय. त्यांना राजकारणाचं बाळकडू घरातच लहानपणापासून मिळालंय. आदिवासी भागात स्वर्गीय ए टी पवार यांनी ज्या पद्धतीनं पाणी, रस्ते, शिक्षण, वीज, आरोग्यच्या विकास गंगा आदिवासींपर्यंत पोहोचवली आहे, तशीच तळमळ आमदार नितीन पवार यांना मतदारसंघात पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य तसेच त्यांच्या पत्नी जयश्री पवार यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संपूर्ण जिल्ह्यात विकास कामाचा धडाका राबवून आपली छाप सोडली आहे. सुरगाणासारख्या विकासापासून कोसो दूर असलेल्या.